श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, आनंद, कीर्ती आणि आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता येण्यासाठी खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स आणि उपाय सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेलचे बटन पण अवश्य दाबा, म्हणजे असे माहितीपूर्वक व्हिडिओ मी जेव्हा शेअर करेल ते तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. आणि हो, व्हिडिओ पाहताना कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात करताना ज्याने आपल्याला जन्माला घातलंय त्यांचं नामस्मरण करावं. तुमच्या इष्टदेवतांचं नामस्मरण करायचं आहे. त्या परमेश्वराचे धन्यवाद मानावे आणि आपल्या आईवडिलांचे, आपल्या जन्मदात्या आईवडिलांचे धन्यवाद मानायचे आणि मग दिवसाची सुरुवात करायची आहे. आता आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकता, सेंदा नमक, खडं मीठ घेऊ शकता, बारीक मीठ घेऊ शकता, कोणतंही मीठ घेऊ शकता. रोज आंघोळ करताना 1 ते 2 चम्मच मीठ पाण्यात घालायचं आणि आपल्याला त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. जी काही आपल्यामध्ये निगेटिव्हिटी असेल त्या पाण्यातून ती निघून जाते. आता आंघोळ झाल्यानंतर आपण देवपूजा करतो, देवाला अगरबत्ती लावतो, दीप लावतो. तर हे गरजेचं आहे. अगदी मुलं असू दे, विद्यार्थी असू दे, महिला असू दे, पुरुष असू दे, आंघोळ झाल्यानंतर आपलं पहिलं काम हेच पाहिजे. देवाजवळ साष्टांग दंडवत घाला, धूप दीप लावा आणि देवाला नमस्कार करून मग बाहेर जायचं आपण कुठल्याही कामाला. धूप किंवा अगरबत्ती आंघोळीनंतर लगेच नक्की घरात लावावी. जो काही धुपाचा किंवा अगरबत्तीचा जो काही धूर असतो, सुगंध असतो, तो पूर्ण घरामध्ये पसरला पाहिजे. त्या वासाने आपल्यामध्ये एक पवित्रता, पॉझिटिव्हिटी येते. आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, आपलं मन खूप उत्साही होतं. मग आपल्याला कोणतंही काम करायला एनर्जी येते. बघायला गेलं तर ह्या गोष्टी खूप छोट्या वाटतात, पण या केल्याने खरंच आपल्या मनाला एक मोठं समाधान मिळतं. आणि हा जो काही सात्विक वास आहे आपल्या घरामध्ये दरवळल्याने आपल्या घरात येणारा जो कोणी पाहुणा असेल तर तोही खुश आणि प्रसन्न होतो. त्यालाही त्याच्यामध्ये असलेली निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आल्यानंतर दूर होताना दिसते. असे पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यात निर्माण होते. तर आपलं घर आधीच प्रसन्न असतं, त्यामुळे येणाऱ्या पाहुण्यांमधली नकारात्मकता देखील दूर होते. तर या गोष्टी नक्कीच कराव्या.
सकाळी सकाळी मंत्रोच्चार घरात पसरले पाहिजे. मंत्र देवी देवतांचे, आपल्या इष्ट देवी देवतांचे मंत्र तुम्ही बोला किंवा तुम्ही फोनवर वगैरे लावून ऐकलात तरीही चालेल. आपल्या घरात मधुर स्वरात मंत्रोच्चार पसरू द्या. यामुळे निगेटिव्हिटी भरपूर प्रमाणात नाहीशी होते. या छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्याला सुख समाधान मिळत असतं. सकाळी आंघोळीनंतर जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा देव्हाऱ्यात एक लहान लोटा पाणी भरून ठेवत असतो. प्रत्येकजण एक लहान लोटा भरून त्यावर झाकण वगैरे ठेवून एक लोटा पाणी भरून ठेवत असतो व दुसऱ्या दिवशी ते पाणी फेकून न देता ते पाणी आपल्या घरात शिंपडायचे असते. तुळशीला, झाडांना घातले तरीही चालेल. हे देवघरातील पाणी शुभ मानलं जातं, म्हणून ते फेकून न देता घरात शिंपडायचं व आपल्या झाडांना, झाडाझुडपांना घालायचं आहे, द्यायचं आहे. सकाळी पूजेवेळी जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो त्यावेळी आपल्याला सूर्यदेवाला सुद्धा पाणी देऊन नमस्कार करायचा आहे. आपल्याला नित्य नियम लावून घ्यायचा आहे. तुळशी मातेची पूजा करताना आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं, नमस्कार करायचा, आपल्याला दर्शन घ्यायचं आहे सूर्यदेवांचं. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात कासव असले पाहिजे. मग ते काचेचं, पितळाचं, तांब्याचं तुमच्याकडं असेल ते कोणतेही चालेल. तुम्ही पाण्यात कासव ठेवत असाल तर रोज ते पाणी बदलावं. त्यात थोड्या फुलाच्या पाकळ्या टाकून त्यात ते कासव ठेवावं. यामुळे घरात शुभ शुभ ठरतं ते कासव. आणि तुम्ही कासव इथे तिथे न ठेवता, काही लोक हॉलमध्ये वगैरे ठेवतात, तर तसं न करता देव्हाऱ्यातच ठेवावं. कासवाचं तोंड देवाकडं यायला हवं असं आपल्याला कासव देवघरात ठेवायचं आहे. देवघरात पूजा करण्यासाठी एखादी जाड फळी किंवा जागा असेल तिथे जरी तुम्ही कासव म्हणजे पाण्यात ठेवतात ती ताटली ठेवली तरी पण चालेल. देवघरात गजलक्ष्मी म्हणजेच उंचावलेल्या सोंड असलेले हत्ती ठेवणे खूप शुभकारक मानले जाते. माता लक्ष्मीची आपण मार्गशीर्षातील गुरुवारची पूजा करतो. माता लक्ष्मीच्या छायाचित्रात देखील दोन हत्ती, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात प्रसन्न राहते, टिकून राहते, अखंड वास करते. आपण कुठल्याही शुभ कार्यात लग्नाला वगैरे गेलो, आपण मुख्य प्रवेशद्वारावर बघितलंच असेल तुम्ही, तिथे सुद्धा हत्ती आपल्या स्वागतासाठी असतात. दोन हत्ती, सोंड उंचावलेले हत्ती ठेवलेले असतात. या गजलक्ष्मीमुळे आपल्या घरात निगेटिव्हिटी कधीच येत नाही. म्हणून अशी हत्तींची जोडी म्हणजे गजलक्ष्मी नक्की आपल्या घरात आणा आणि देवघरात स्थापन करा.
आता आपण जेव्हा किचनमध्ये मसाले, मीठ वगैरे ठेवतो तिथे मीठ कधी पण स्टीलच्या, प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवायचे नाही. काचेच्या बरणीत कधी पण मीठ भरावे. मिठाचा डब्बा, बरणी कधी पण खाली होऊन द्यायचं नाही. तुम्हाला असं वाटलं की मीठ कमी आहे बरणीत तर लगेच मीठ बरणीत भरून द्यावे. असे केल्याने आपल्या घरामध्ये कशाचीच कमी पडत नाही. मसाल्याचा डब्बा हा स्टीलचा, प्लॅस्टिकचा असेल तर त्या डब्यात मीठ ठेवू नये. मीठ हे वेगळ्या काचेच्या बरणीत भरून ठेवावे. जसं आपण मिठाला महत्त्व देतो तसंच हळदसुद्धा, हळदही आपल्या डब्यात कायम भरलेली असावी. मीठ, हळद घरातून कधी संपू देऊ नये. या गोष्टी आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप शुभ मानल्या जातात, महत्त्वाच्या मानल्या जातात. आता हळद, प्रत्येक गोष्टीमध्ये हळदीला खूप महत्त्व आहे. आपण पूजा करतो किंवा शुभ लग्न कार्य हळदीशिवाय पूर्ण होत नाही. जशी हळदीशिवाय जीवन अपुरं आहे तसंच मिठाशिवाय सुद्धा जेवणाला रुची अपुरी आहे. म्हणून या दोन्हीही वस्तू कधीच घरात संपून देऊ नये. गृहलक्ष्मीने याची काळजी घ्यावी. मिठामध्ये नेहमी, आता मीठ ठेवताना नेहमी मिठामध्ये 1 ते 2 फूल असलेल्या चांगल्या लवंग ठेवायच्या आहे. याच्यामुळे आपल्या घरात रोगप्रतिकारक शक्ती, प्रत्येकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि घरातील आरोग्यसुद्धा नीट राहते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, बरकत, लक्ष्मी टिकून राहते. महिन्यातून एकदा 2 लवंग आपल्या मिठामध्ये टाकून ठेवा. आता किचनमध्ये नेहमी पाणी भरलेलं एक भांडं नेहमी भरलेलं असावं. मग तो तुम्ही मातीचा माठ ठेवला तरीही चालेल. यामुळे बरेचसे पितृदोषामुळे येणारे संकट टळून जातात व आपल्या घरात पितृदेवता कायम प्रसन्न राहतात, तृप्त राहतात. घरामध्ये नेहमी पाण्याने भरलेला एखादा घडा असावाच. यामुळे घरही धनधान्याने भरलेलं राहतं. म्हटलेलंच आहे, भरलेला घडा आणि धनधान्याचा सडा. तसेच आपल्या घराच्या मुख्य दारासमोर, मग खिडकीत असलं तरीही चालेल, आपल्या घरात तुळशीचं एखादं रोप लावलेलं असावं. सुकलेलं असेल तर आजच काढून टाका आणि नवीन तुळशीचं रोप लावा. तुळस ही आरोग्यदायी आहेच, तर तुम्हाला माहीतच असेल. तुळस जर घराशी असेल तर कुठलीच निगेटिव्हिटी घरात प्रवेश करू शकत नाही. आल्या पावली निगेटिव्हिटी निघून जाते आणि तुळशीमुळे घरातील वातावरण नेहमी प्रसन्न राहतं, लक्ष्मीमय बनून राहतं. म्हणून एक तरी तुळस आपल्या घरात समोर अवश्य असावी. तुम्ही खिडकीत लावली तरीही चालेल. पुढचा उपाय, आपल्या घरात किंवा मंदिरात गाय वासराची मूर्ती असणं खूप शुभ मानलं जातं. आपल्या घरात गाय वासरू मूर्ती स्वरूपात असणं खूप गरजेचं आहे. आता खरी गाय वासरू प्रत्येकालाच लाभत नाही. जर तुमच्याकडं खरे गाय वासरू असेल तर तुमच्यासारखं भाग्य तुमचंच असेल.
रोज त्याची नमस्कार करा, पूजा करा, त्यांना खायला प्यायला घाला. आता आपल्याकडं देव्हाऱ्यात वसुबारसाला आपण गाय वासराच्या मूर्तीची स्थापना करून पूजा करतो, तर त्या मूर्तीची कायम देवघरात रोज पूजा करा. पितळाची मूर्ती असावी. गाय वासराच्या दर्शनाने आपल्या दिवसाची सुरुवात केली तर आपला दिवस खूप शुभ आणि चांगला जातो. प्रत्येक कामात आपण यशस्वी होतो. गायीमध्ये 33 कोटी देव वास करतात, म्हणजे सर्व देवी देवतांचं दर्शन आपल्याला गायीचे दर्शन केल्याने होत असते. म्हणून दिवसाची सुरुवात गायीचं दर्शन करा. तर गाय किती पवित्र आहे हे आपल्याला माहीतच आहे. या गायी वासराच्या आपल्या घरात असण्याने घराचं गोकुळ बनतं. आई मुलांमध्ये अतूट नातं निर्माण होतं, कायम टिकून राहतं. घरातील वादविवादसुद्धा कमी होतात. नक्कीच घरात गाय वासरू मूर्तीची स्थापना अवश्य करा. देवघरात अवश्य ठेवा एक मूर्ती. त्याचबरोबर घरात फिश टँक अवश्य असावा. त्यातील माशांना बघून आपली मुलंसुद्धा चपळ चंचल बनतात. माशांना बघून जर आपण काही काम करायला बाहेर गेलो, कामही यशस्वीरित्या आपलं पार पडतं. थोडक्यात म्हणजे घरात फिश टँक असणे हितकारक आणि शुभकारक मानले जाते. त्याबरोबर देवघरात शंख असणं खूप महत्त्वाचं आहे. शंख 3 वेळा वाजवणे, शंखाचा आवाज खूप प्रसन्न वातावरण निर्माण करत असतो. शंख हे विजय, आनंद, सुख, शांती, कीर्ती यांचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. समुद्रकन्या माता लक्ष्मी आहे आणि तिचा भाऊ म्हणजे शंख आहे. समुद्रातून जी रत्न बाहेर आली त्यातून एक शंख होता आणि माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे आणि शंख हा तिचा भाऊ आहे. श्री विष्णुप्रिय शंख असेही मानले जाते. म्हणून शंखाची स्थापना देवघरात अवश्य करा. शंखाचे 3 प्रकार आहे. वामवर्ती शंख म्हणजे विष्णुवर्ती, मध्यवर्ती शंख, दक्षिणावर्ती शंख. तसेच आपल्या घरातील झाडू केरसुनी लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले आहे. 2 केरसुनी एकत्रित कधी ठेवू नये. आपल्या घरात जर दोन केरसुनी असतील तर त्यांना एकत्रित ठेवू नये. यामुळे घरात भांडणे, वादविवाद होतात. झाडू कधीही उभे करून ठेवू नये, आडवा करून ठेवावा. तिच्यावर कुणाचीही नजर पडणार नाही अशाच पद्धतीने ठेवायचा आहे. झाडूला पाय वगैरे लागला नाही पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला झाडू ठेवायचा आहे. बेडच्या खाली किंवा सोफ्याखाली झाडू ठेवू नये. तसेच संध्याकाळच्या टायमाला आपला मेन प्रवेशद्वार असतो ते नेहमी उघडं असायला हवं, उघडं ठेवायला हवं. याच दरवाजाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येणार आहे.
तर संध्याकाळी 6च्या नंतर आपला दरवाजा नेहमी उघडा असावा. दिवाबत्तीच्या वेळी सर्व लाईट लावून ठेवा, अंधार ठेवू नये. माता लक्ष्मीला काळोख आवडत नाही, म्हणून नेहमी संध्याकाळी प्रकाशमय ठेवा आपलं घर. तसेच रांगोळी ही सुद्धा सुख सौभाग्याचे प्रतीक मानले गेली आहे. नेहमी देवघरासमोर आपल्या दाराशी लहान का होईना रांगोळी काढत जा. या लहान सहान गोष्टींमुळे आपल्या घरात सुख शांतता टिकून राहते, लक्ष्मी टिकून राहते. तर गृहिणींनो, रोजच्या कामात हे उपाय नेहमी करत जा. बघा तुमच्या घराचं गोकुळ होईल, लक्ष्मी टिकून राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.